श्री स्वामी समर्थ. काही वेळा आपण खूप मेहनत करतो, नोकरी असो व्यवसाय असो, आपण अगदी मन लावून करतो, व्यवसाय चिकाटीने करतो, तरीही आपल्याला आपल्या नोकरीत व्यवसायात यश येत नाही. नोकरीत बढती मिळत नाही तर व्यवसाय नीट चालत नाही. अशावेळी आपल्याला पैशाची कमतरता भासू लागते. घरी पैशाची कमतरता असेल तर अशांतता वाटते, घरातल्या लोकांची चिडचिड वाढते, घरातली शांतता नाहीशी होते. या समस्येवर मात करण्यासाठी आपण घरगुती आणि छोटासा उपाय करून पहा. हा उपाय केल्याने तुम्हाला तुमच्या व्यवसायात यश येईल, नोकरीत बढती होईल, कोणत्या ना कोणत्या मार्गाने तुम्हाला धनाची प्राप्ती होईल. यामुळे तुमच्या घरात सुख शांती नांदेल, घरातील सर्व लोक आनंदाने राहतील, भांडण तंटा मिटतील. चला तर पाहूया काय आहे तो उपाय. आपल्या सर्वांच्याच घरात तांदळाचा एक डबा असतो. याच तांदळाच्या डब्यामध्ये ठेवा ही एक वस्तू. सात दिवसांमध्येच तुम्हाला याचा चमत्कार दिसून येईल आणि धनप्राप्तीची प्रचिती येईल. तुम्हाला अचानक धनलाभ देखील होईल. चारही बाजूंनी पैशांचा पाऊस पडेल. मग उपाय केल्यावर तुम्ही बघाल की तुमच्या घरात धन येईलच, पण धनसंपत्ती बरोबर सुख समाधान सुद्धा येईल. ज्यांच्याकडे धन, पैसा, ऐश्वर्य पटकन येत त्या ठिकाणी त्या तिथून सुख शांती पटकन निघून जाते. एकमेकांमध्ये गैरसमज निर्माण होऊ शकतात, वादविवाद वाढतात. पण हा उपाय केला की तुमच्या धनासोबतच सुख शांती व समाधान कशी काय येईल याबद्दलचा उपाय आज आपण पाहणार आहोत. हा उपाय तुम्हाला शुक्रवारच्या दिवशी करावा लागेल. दररोज जरी हा उपाय केला तरी चालेल. कोणीही हा उपाय कोणीही करू शकतो. शुक्रवारच्या दिवशी तुम्ही दिवसभरात कधीही हा उपाय करू शकता किंवा तुम्ही दररोज देखील हा उपाय करू शकता. शुक्रवारच्या दिवशी तुम्ही घरात ज्या डब्यात तांदूळ साठवून ठेवता त्या तांदळाच्या डब्यामध्ये तुम्हाला खडीसाखर ठेवायची आहे. प्लास्टिकच्या पिशवीत खडीसाखर ठेवून ती पिशवी देखील तुम्ही त्या तांदळाच्या डब्यामध्ये ठेवू शकता किंवा एखादी चांदीची वाटी असेल तर त्यात देखील तुम्ही खडीसाखर ठेवा. खडीसाखर ही शुक्र ग्रहाची संबंधित आहे, त्यामुळे तुमच्या कुंडलीतील शुक्र ग्रह असतो, त्यामुळेच तुमच्या घरात वैभवाची वर्षा होते. तसेच तांदळाचा संबंध हा चंद्रग्रहाशी जोडलेला आहे, ज्याचा प्रभाव मनुष्याच्या शरीरावर व मनावर पडत असतो, मनाला शांत करत असतो. यामुळे योग्य निर्णय घेण्याची क्षमता आपल्यामध्ये निर्माण होते.
ज्या क्षेत्रात प्रगती करायचे आहे त्या क्षेत्रात तुमचं मन लागेल. अनेक वेळा असं होतं की आपलं मन व्यापार धंद्यात नोकरीत लागत नाही. जिथून पैसा येणार आहे तिथेच तुमचं मन लागत नाही. अशा वेळी शुक्रवारच्या दिवशी थोडीशी खडीसाखर जर तुम्ही तांदळाच्या डब्यामध्ये ठेवली तर काही दिवसातच तुम्हाला फरक जाणवेल. घरात पैसा येईल. तुमचं मन कामांमध्ये लागेल. तुमच्या मेहनतीचं फळ तुम्हाला अपेक्षेपेक्षा जास्त मिळेल. पैसा घरात आल्याने तुम्हाला खूप सुख आनंद तुमच्या घरामध्ये ये. तुमच्या घरातील भांडण कमी होतील. घरातील सदस्यांमध्ये प्रेम वाढेल. शुक्रवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला खडीसाखर अर्पण करा आणि त्या झाडाला अकरा प्रदक्षिणा घातल्या तर यांचे फायदे खूप मोठे आहेत. तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, समाधान, आरोग्य सर्व काही येईल. तुम्हाला त्या उपायावर विश्वास देखील बसणार नाही इतका चमत्कार या उपायाचा आहे. अनेक जणांनी हा उपाय करून देखील पाहिलेला आहे. त्यांना खूप मोठा फायदा झालेला आहे. चमत्कार झालेला आहे. तुम्ही सुद्धा हा उपाय नक्की करून पहा. तुम्हालाही याचा नक्कीच लाभ मिळेल. ही माहिती आवडली असेल लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.